आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आगामी शारदीय नवरात्रोत्सव दोन हजार पंचवीस निमित्ताने श्री क्षेत्र तुळजापूर येथे दरवर्षीप्रमाणे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. भाविकांची वाढती संख्या लक्षात घेता आवश्यक व मूलभूत सुविधा पुरवणे गरजेचे असल्याची मागणी मानवाधिकार जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत वाघे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. सदर निवेदनात त्यांनी काही मागण्या केल्या आहेत. घाटशीळ मंदिर ते एम टी डी सी रस्ता डांबरीकरण करणे. शेकडो भाविक बार्शी, सोलापूरसह इतर ठिकाणांहून पायी चालत तुळजापूर येथे येतात. सध्याचा रस्ता हा खडबडीत असल्यामुळे भाविकांच्या पायांना खडे टोचून वेदना होतात. अनेकदा रक्तस्राव सुद्धा होतो. त्यामुळे भाविकांच्या आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीने हा रस्ता तातडीने डांबरीकरण करण्याची आवश्यकता आहे. पावसापासून संरक्षणासाठी निवारे उभारणे. शहरातील मोकळ्या जागांवर प्रत्येकी किमान पाचशे लोकांना आसरा मिळेल असे दहा ते पंधरा वॉटरप्रूफ रेन बसेरा निवारे उभारावेत. नवरात्र काळातील पावसामुळे भाविकांना होणाऱ्या गैरसोयी टाळण्यासाठी ही गरज तातडीची आहे. सुलभ स्वच्छालयांची सध्याची दयनीय अवस्था लक्षात घेता मंदिर संस्थांतर्फे उत्सव काळात पर्याप्त मोबाईल टॉयलेट आणि स्नानगृहे उभारावीत. भाविकांच्या आरोग्य आणि स्वच्छतेच्या दृष्टीने ही सुविधा अत्यावश्यक आहे. लहान बालकांसह येणाऱ्या मातांसाठी शहरातील प्रमुख ठिकाणी स्वतंत्र हिरकणी कक्ष उपलब्ध करावेत. या कक्षात स्तनपान, मुलांना विश्रांती व इतर आवश्यक सुविधा दिल्यास महिला भाविकांना मोठा दिलासा मिळेल.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.